आज इथे लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात जे काय आज बैठक ठरली, आपले उमेदवार विशालदादा पाटील साहेब आणि जे आमचं जत तालुक्याचं खमकं नेतृत्व आहे ते माननीय विलासराव जगताप साहेब आणि तसेच अजितराव घोरपडे सरकार आणि जगताप साहेबावर जत तालुक्यावर तमाम प्रेम करणारे बांधव, वडीलधारी माणसं, युवक मित्र, की मला एवढं सांगायचं आहे की गेल्या अनेक दिवसापासून ते भाजप सरकारकडून आपल्या नेत्या हे जे जे काहीतरी निर्णय घेतात, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय विलासराव जगताप साहेबांना विचारात न घेता, त्यांच्याशी चर्चा न घेता हे जे निर्णय घेतले आहेत, हे निर्णयामुळं आमचे नेते नाराज आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही नाराज आहोत. एवढंच अपेक्षा आहे की तमाम नागरिकांचं की तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांनी जे काही आतापर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये कमळ फुललं नव्हतं, ते कमळ फुलवायचं काम माननीय विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. गोरगरीब तळागाळातील जे काही कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, त्यांना चांगले चांगले पद देऊन त्यांना स्थानापन्न करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. पण बरेचसे पद भोगलेले माणसं आज साहेबासोबत नाहीत, याचं निश्चितच त्याचं दुःख आहे. असावं माणसं स्वार्थी, पण एवढे पण संधी साधू माणसं असू नये, हे ठीक नाही दिसत. त्याचं त्यांना कुठंतरी परतफेड करावं लागतं. पूर्वी म्हणत होते ते नंतर परतफेड, आत्ताच परतफेड आत्ताच करावं लागण्याची आज परिस्थिती आहे. हे ठीक नाही दिसत. त्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये जे काही तमाम लोकांनी विश्वास ठेवून निवडून दिले, तशा कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. कोणत्याही मतदारांना, पदाधिकाऱ्यांना काकांची भेट झाली नाही. काका कुणाला न्याय देऊ शकले नाही. काकाने जे काही विकास काम करावे ते केलेलं नाही. म्हणून जगताप साहेबांनी यांना सगळ्यांना वैतागून एक स्वाभिमानी जिल्ह्यामध्ये एक स्वाभिमानी निर्णय घेण्याचं काम फक्त आपले माननीय विलासराव जगताप साहेबांनी केलेलं आहे. पहिले आपल्या पक्षाचा त्याग करून त्यांनी विशालदादांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. खरोखरच जिल्ह्यामध्ये वातावरण खूप सुंदर आहे, छान आहे. कारण अजितराव घोरपडे सरकारने सुद्धा शिवसेनेचा राजीनामा देऊन त्यांनी पण विशालदादांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच त्यांचं दुष्काळी फोरमचे नेते आहेत, यांनी सुद्धा मनापासून ताकद आलेलं आहे. जिल्ह्यामध्ये एकंदरीत एकदम चांगलं वातावरण आहे. त्यामुळं आपण मतदानापर्यंत सगळ्यांनी आपल्या विशालदादाचं चिन्ह हे मतदारापर्यंत पोहोचवण्याचं आम्हा तुम्हा सर्वांची गरज आहे. आपण एवढं चिन्ह पोचूया आणि विशालदादा हे 100% निवडून येणार आहेत. त्यामुळं आपण ताकदीनं येत्या उर्वरित दिवसामध्ये आपण सगळे तमाम बांधवांनी जगताप प्रेम करणारे, विशालदादावर प्रेम करणारे, आपण सर्वांनी मनापासून त्यांना मदत करूया. कारण सांगली जिल्ह्यातले जे दादा घराणे, कदम घराणे हे संपवायचे जे षडयंत्र आहे, हे चांगली गोष्ट नाही आहे. कारण जो माणूस तळमळीत आहे, आलेला या म्हणतात, बसा म्हणतात, भेटा म्हणतात, गेलेल्याला भेटतात, त्यांना आपण सहकार करायचं हे मानव दृष्टीचा एक धर्म आहे, आपण करूया. मी काय फारसं बोलत नाही आणि मला संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली. त्यामुळे आपण जत करण्यासाठी आमच्या माननीय विलासराव जगताप साहेबांची मनगट बळकट करण्यासाठी आपण ताकदीनं संघ जिल्हा परिषद गटामधून, इतर आजूबाजूच्या गावामधून आपण त्यांना भरघोस मतानं मतदान करून निवडून देऊया याची हमी देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.